एकदम कुरकुरीत झाले आहेत बघा, किती जाळीदार बनले आहेत आणि तेवढ्यात त्या बाहेरून कुरकुरीत आहेत आणि एकदम खुसखुशीत बनले आहेत. हे बघा, अगदी म्हातारी माणसं, लहान मुलं आवडीने खातील एवढे हे छान होतात आणि चवीला तर एक नंबर होतात. तर निहार मला थार करत नाहीये, दे लवकर व्हिडिओ संपव आणि तर त्याला आता देते. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर कोबी कोणालाच आवडत नाही, कोबीची भाजी सुद्धा खायचा कंटाळा करतात, पण कोबीचे बाकी काही पदार्थ केले तर ते आवडीने खातात. मुलांना तर बाकीचे पदार्थ खूप आवडतात, मंचुरियन म्हणा, कोबीच्या वड्या म्हणा, ते आवडतं त्यांना. तर मी आज kobicha vadya बनवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, आपल्या घरात जे साहित्य असतं त्यामध्येच बनवायचं आणि पटकन होणारे आहेत. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी हा अर्धा कोबी घेतलाय आणि त्यामध्ये घालण्यासाठी ही कोथिंबीर घेतली आहे, म्हणजे मूठभर कोथिंबीर आहे. हे बघा, कोथिंबीर जरा जास्त घालायची म्हणजे वड्या चांगल्या लागतात. तर कोबी मी पहिलाच धुवून घेतला आहे. कापून धुतल्यानंतर त्याच्यातली जीवनसत्व तर निघून जातातच, त्याशिवाय ते जास्त पीठ लागतं आणि खूप ओला ओला होतो. तर पहिला धुवून घ्यायचा आणि मग त्याला कट करायचं. तर आता याला मी बारीक किसणीने किसून घेते. तुम्ही सुरीनेही बारीक कट करून घेऊ शकता. मोठ्या किसणीनेच किसलाय, बारीक किसणीने किसला तर खूपच बारीक होतो. तर कोबी आपला किसून झालाय. तर ही मूठभर कोथिंबीर आहे, म्हणजे अर्धी जुडी कोथिंबीर आहे, तिला सुद्धा मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर तिला ही आता कापून घेऊया, अशी बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीर जरा जास्तच घालायची म्हणजे वड्या छान चवीला लागतात. वड्यांमध्ये आणि कोथिंबीर वापरताना देठासकटच वापरायची. चांगली अशी बारीक कट करून घ्यायची. कोबीची भाजी वर्षाच्या बाराही महिने बाजारात मिळते, तर तुम्ही अशी कधीही कोबीची वडी म्हणा, मंचुरियन काहीही बनवू शकता. तर हे कसं कोबीच्या वड्या बनवणं एकदम सोपं आहे, त्याला जास्त काही मेहनत लागत नाही आणि पटकन होतं, म्हणून मी ह्या कोबीच्या वड्याच बनवते. तर आता ही कोथिंबीर झाली आहे कापून, ही सुद्धा यामध्ये घालूया. तर त्यामध्ये घालण्यासाठी एक इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, हे एवढं मी साहित्य आता मिक्सरला बारीक करून घेते. तर त्यामध्ये आता एक एक वस्तू घालून घेऊया. पहिलं मीठ घातलं आणि आता हे मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. आलं, लसूण, मिरचीची पेस्ट. तुम्हाला अजून तिखट आवडत असेल तर यापेक्षा जास्तही मिरच्या वापरू शकता, कारण ह्या तिखट मिरच्या असल्यामुळे मी तीनच वापरले आहेत आणि जास्त तिखट लागतं त्यामुळे. ओवा अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, धना पावडर दोन चमचे, जिरा पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा, तीळ एक चमचा, आता हे आधी मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे ह्या वड्या बनवून ना तुम्ही कट करून डब्यामध्ये भरून ठेवायच्या, चार दिवस राहतात आणि जेव्हा तुम्हाला कधी हव्या असतील तेव्हा तुम्ही त्या फ्राय करून खाऊ शकता. त्यामध्ये घालूया अर्ध्या लिंबाचा रस, हे एक वाटी बेसन घेतलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आता हे सर्व मिक्स करायचं. तर आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता तुम्ही चाळणीला असं तेल लावून सुद्धा त्यावर थापून उकडत ठेवू शकता किंवा ताटामध्येही ठेवू शकता, पण मी आता या चाळणीवर कागद घालणार आहे. तर हा कागद आहे, ऑडीचा इकोबेक पेपर आहे, तो वापरणार आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला काढायला सोपं होतं, चिकटून बसत नाही. असा घालायचा आणि या कागदाला तेल लावायची गरज नाही, यावर असंच थापायचं. हे सर्व मिश्रण आता यावर मी थापणार आहे. तर असं थापून घ्यायचं, संपूर्ण एकसारखं करून घ्यायचं, व्यवस्थित असं थापून घ्यायचं. हे बघा. आणि आता त्यावर मी घालणार आहे तीळ लावायचे, म्हणजे दिसायला पण भारी दिसतं आणि खायला पण चांगलं लागतं. तर इकडे मी पाणी उकळायला ठेवलंय, तर आता त्यावर ही चाळण ठेवून द्यायची. तर तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक करत नाही, तर लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा. झाकण मी यावर ठेवून देते. आता याला चांगलं दहा मिनिटं उकडून घ्यायचं. तर आता दहा मिनिटं झाली आहेत, आता उकडून बघूया. तर सुरी घालून बघायची अशी, तर हे बघा सुरीला चिकटत नाहीये, म्हणजे हे उकडलंय. आता याला असंच गार करण्यासाठी ठेवायचं. तर ह्याला आता मी काढून ठेवते. तर हे बघा कागदावर थापल्यामुळे एकदम सोपं जातं, इझी असं आपण काढू शकतो. हे बघा सहज निघतो कागद. आणि आपलं हे बघा मस्त झालंय. तर याला आता कट करून घेऊया. तर हे बघा किती मस्त वड्या पडल्या आहेत. इकडे मी तेल तापायला ठेवलंय, तर तेल आता चांगलं तापलंय. आता आपण त्यामध्ये ह्या वड्या सोडूया. ह्या वड्या अशा चांगल्या अलटून पलटून चांगल्या फ्राय करून घ्यायच्या कुरकुरीत होईपर्यंत. तेल एकदम खूप गरमही करायचं नाही आणि थंडही ठेवायचं नाही. खूप गरम केलं तर काय होईल, बाहेरचा भाग जो असतो तो करपून जाईल आणि आतमध्ये ती वडी कच्ची राहील, म्हणजे ती मऊ होईल. आणि थंड असेल तर त्यामध्ये तेल खेचलं जाईल. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या.
तर ह्या बघा आपल्या वड्या फ्राय झाल्या आहेत. बघा त्यांना मस्त कलर आलाय. अशा फ्राय करून घ्यायच्या आणि आता इकडे टिश्यू पेपरवर काढूया. तर तुम्हाला एक अजून सांगते, तुम्हाला जर अशा ठेवायच्या असतील तर अशा डब्यामध्ये ह्या भरून ठेवायच्या, अगदी चार दिवस चांगल्या राहतात. तर अशा भरायच्या आणि फ्रीजमध्ये ठेवायच्या आणि तुम्हाला जेव्हा हव्या असतील तेव्हा तुम्ही काढून तळून खाऊ शकता. तर मी आता ह्या वड्या सर्व तळून घेते, तोपर्यंत तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तर बघा किती मस्त एकदम कुरकुरीत अशा kobicha vadya तयार झाल्या आहेत. निहार तळता तळताच खात होता, पण जरा सांगितलं त्याला थांब, व्हिडिओमध्ये निदान फोटो दाखवण्यापुरते तरी जरा ठेव म्हणून, तर तेव्हा तो थांबला. एवढ्या ह्या भारी झाल्या आहेत, तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला एक याच्यातली तोडून दाखवते. तर हे बघा किती जाळीदार बनले आहेत आणि तेवढ्यात त्या बाहेरून कुरकुरीत आहेत आणि एकदम खुसखुशीत बनले आहेत. हे बघा एकदम कुरकुरीत झाले आहेत बघा, आणि आतून कशा खुसखुशीत झाले आहेत. अगदी म्हातारी माणसं, लहान मुलं आवडीने खातील एवढे हे छान होतात आणि चवीला तर एक नंबर होतात. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि मला कमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती, आणि नक्की एकदा करून बघा. आणि नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.